उल्हासनगरात दहशत माजवणाऱ्या गुन्हेगारांची पोलिसांनी धिंड काढली आहे. या गुन्हेगारांनी जामीन झाल्यानंतर फटाके फोडून ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढली होती. उल्हासनगरातील रमाबाई टेकडी इथं दारूच्या नशेत झालेल्या वादातून एकाला लोखंडी तलवार आणि रॉडनं मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा प्रयत्न आणि गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी असलेल्या दिवाकर यादवसह अन्य आरोपींवर गुन्हा दाखल केला होता. मात्र दिवाकर यादव याचा जामीन झाल्यावर त्याच्या समर्थकांनी फटाके फोडत ढोल ताशांसह मिरवणूक काढली होती. या मिरवणुकीचा सीसीटीव्ही सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या घटनेनंतर गुन्हेगारांचं उदात्तीकरण होतंय का, असा सवाल विचारला जात होता. तसंच पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. यानंतर पोलिसांनी या मिरवणुकीत सहभागी असलेल्या दिवाकर यादवसह इतरांवर गुन्हा दाखल केला असून त्यांना अटक करण्यात आली आहे. इतकंच नाही तर पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या या गुन्हेगारांना ज्या ठिकाणी गुन्हा घडला त्याच ठिकाणी नेऊन त्यांची धिंड काढली. मात्र आपण आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करत त्यांना घटनास्थळी पंचनामा आणि या गोष्टीच्या अनुषंगानं त्या आरोपींना घेऊन गेल्याचं पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन गोरे यांनी सांगितलंय.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.